नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खिशात फक्त पाच हजार रुपये असताना आणि डोळ्यात करोडोची स्वप्न घेऊन एक व्यक्ती बाजारामध्ये आला. ऐकायला एखाद्या चित्रपटाची स्क्रिप्ट वाटते ना, पण ही गोष्ट खरी आहे. एक अशा माणसानं ज्यानं दलाल स्ट्रीटवर स्वतःचं साम्राज्य उभा केलं, भारताचे Warren Buffett राकेश झुनझुनवाला. जर तुम्हाला वाटत असेल शेअर मार्केट म्हणजे फक्त जुगार आहे, पण मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला राकेश झुनझुनवाला यांच्या लाईफमधले सात असे मंत्र सांगणार आहे ज्यामुळे तुमचं देखील मार्केटमधली trading psychology, risk management, money management आणि मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन कंप्लीट बदलणार आहे. मित्रांनो, आज शेअर बाजारामध्ये लाखो लोक येतात, काही जण कमवतात, काही जण गमवतात, पण राकेश झुनझुनवाला एक असे व्यक्ती होते ज्यांनी पाच हजारापासून सुरुवात करून चाळीस हजार कोटी रुपयापर्यंतचा प्रवास केला. मग जाणून घेऊया मित्रांनो त्यांच्या लाईफमधले हे सात प्रॅक्टिकल सेशन कोणते आहेत ज्यामुळे त्यांनी इतकं मोठं साम्राज्य जे आहे ते मार्केटमध्ये उभा केलं. मित्रांनो, राकेशजीचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील इन्कम टॅक्स ऑफिसर होते. लहानपणापासून त्यांच्या कानावरती पैसा, गुंतवणूक, टॅक्स हे शब्द पडत होते. त्यांनी वडिलांना त्यांच्या मित्रांसोबत तासोन तास शेअर मार्केट फायनान्सवरती चर्चा करताना बघितलं होतं. तेव्हा राकेश झुनझुनवाला यांनी देखील त्यांची ती चर्चा लहानपणी ऐकली होती. एकदा त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा शेअरच्या किमती खालीवर होतात म्हणजे काय? वडिलांनी उत्तर जे दिलं ना ते खूप महत्वाचं होतं. ते म्हणाले, बाळा बातम्या वाचायला शिक. ज्या दिवशी तुला बातम्या आणि मार्केटचा संबंध कळेल त्या दिवशी तुला मार्केटमध्ये भरपूर पैसा मिळवता येईल. कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी ठरवलं आपण देखील शेअर मार्केटमध्येच करिअर करायचं आणि त्यासाठी त्यांनी सी एची परीक्षा दिली आणि सी एची परीक्षा उत्तीर्ण देखील झाले आणि त्यांचा वडिलांचा त्यांना पूर्ण सपोर्ट होता. पण मित्रांनो, त्यांच्या वडिलांनी त्यांना ट्रेडिंगसाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी बिलकुल पैसे दिले नाहीत. मित्रांकडून देखील पैसे उधार घेण्यास त्यांनी मनाई केली होती. त्यांनी मित्रांनो छत्तीस वर्षापूर्वी पाच हजाराच्या गुंतवणुकीपासून सुरुवात केली, चाळीस हजार कोटीचा कॉर्पस या मार्केटमध्ये उभा केला. टायटन असेल, टाटा मोटर्स असेल, स्टार हेल्थ असेल, त्याचबरोबर metro brand, federal bank, Nazara technology सारख्या क्वालिटी कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आणि त्यांचा एक विश्वास होता, India has a huge growth potential country. Rakesh Jhunjhunwala जे नेहमी म्हणतात मार्केटमध्ये पैसा नसतो, संधी खूप महत्वाची असते. पहिली मोठी झेप त्यांनी घेतली टाटा टी, जो आजचा टाटा कंझ्युमर म्हणून ओळखला जातो. त्यांनी अतिशय कमी भावामध्ये या शेअर्समध्ये गुंतवणूक केली आणि काही काळातच त्यांना यामध्ये कित्येक पटीने नफा झाला. हे कशामुळे शक्य झालं तर केवळ आणि केवळ अभ्यास आणि आत्मविश्वासामुळं. त्याचबरोबर मित्रांनो राकेश झुनझुनवाला यांच्या पोर्टफोलिओमध्ये टायटन असेल, लुपिन असेल, क्रिसिल असेल, त्याचबरोबर अन्य काही स्टॉकनं देखील खूप मोठा रिटर्न्स जो आहे त्यांना बनवून दिला. मित्रांनो, जे सात सेशन आहेत त्यातला पहिला सेशन आहे भाव भगवानचे. मित्रांनो, राकेश झुनझुनवाला नेहमी म्हणतात market is never wrong, investor can be wrong. भाव म्हणजे काय? मार्केटचं अंतिम सत्य असतं. तुम्ही किती अनालिसिस केलं, किती बॅलन्स शीट बघितली, किती जरी न्यूज बघितल्या, तुम्ही किती जरी ऑपरेटरचा अभ्यास करायचा प्रयत्न केला, मार्केटमधल्या टिप्स ऐकल्या, तुमचं कन्व्हिक्शन कितीही स्ट्रॉंग असलं, शेवटी सत्य एकच आहे. स्क्रीनवर जी प्राइस दिसते ना ती खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, मार्केटमध्ये प्राइस ही गोष्ट नेमकी कशी तयार होते? लाखो लोकांचं opinion, fear, greed, demand, supply, future expectation या सर्व गोष्टीचा फायनल रिझल्ट प्राइसमध्ये होत असतो. म्हणूनच राकेश झुनझुनवाला म्हणतात भाव भगवान आहे, मार्केट is never wrong. याचा अर्थ खूप महत्त्वाचा आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केट म्हणजे एक जगातलं सर्वात मोठं जजमेंट स्टेशन आहे. जर एखादा स्टॉक पडत असेल, एखादा स्टॉक वाढत असेल तर त्यामध्ये काहीतरी गोष्टी सुरू असतात. त्यामुळं हा स्टॉक अंडर व्हॅल्यूड आहे, या कंपनीचा रिझल्ट खूप चांगला आहे, या कंपनीची बॅलन्स शीट खूप चांगली आहे, या कंपनीचं फ्युचर खूप ब्राईट आहे असं आपण बऱ्याच वेळेला म्हणतो. पण बाजार नेहमी काय सांगतो? बाजार नेहमी मित्रांनो त्या स्टॉकला कधीही हाय प्राइस द्यायला तयार नसतो. मार्केटचं जजमेंट टेम्पररी असू शकतं, पण तो चुकीचं कधीच असू शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या, कारण त्या ठिकाणी खूप पैसा लागलेला असतो. मित्रांनो, दोन नंबरचा खूप महत्त्वाचा रूल्स राकेश झुनझुनवाला यांचा आहे, कन्व्हिक्शन. मित्रांनो, केवळ कुणाकडून तरी टीप मिळाली म्हणून गुंतवणूक करू नका किंवा व्हॉट्सअप यूट्यूब चॅनलला एखाद्या स्टॉकचं नाव समजलं म्हणून गुंतवणूक करू नका. राकेश झुनझुनवाला यांनी टायटनमध्ये गुंतवणूक केली तेव्हा खूप कमी लोकांना या स्टॉकवरती आणि या बिझनेसवरती विश्वास होता. पण मित्रांनो, राकेश झुनझुनवाला यांचा इतका विश्वास होता, टायटन कंपनीमध्ये कितीतरी वेळा वीस ते तीस टक्क्याचं पॅनिक सेलिंग आलं, पण I trust my research हे त्यांचं वाक्य खूप महत्त्वाचं होतं आणि त्यांनी त्या इन्व्हेस्टमेंट स्टाईलला चिटकून राहिले, त्या इन्व्हेस्टमेंटवर क्लिअर राहिले. या इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीनं राकेश झुनझुनवाला यांना करोडपती बनवलं. त्यांनी ही इन्व्हेस्टमेंट खूप लॉंग टर्मसाठी होल्ड केली होती. मित्रांनो, राकेश झुनझुनवाला यांच्याकडून एक शिकण्याची खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचा एक अप्रोच होता काय, फ्यू स्टॉक्सचं सिलेक्शन करायचं, बिग ॲलोकेशन करायचं आणि लॉंग होल्डिंग पिरियड ठेवायचं. हे त्यांचं कन्व्हिक्शन जे आहे ना, त्यांनीच त्यांना बिग बुल बनवलेलं तुम्हाला दिसून येते. त्याचबरोबर तीन नंबरचा लेसन जो आज प्रत्येक इन्व्हेस्टरसाठी महत्त्वाचा आहे, कारण जे इन्व्हेस्टर कोरोनानंतर मार्केटमध्ये आले त्या प्रत्येक इन्व्हेस्टरनं या लेसनकडे काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. झुनझुनवाला नेहमी म्हणायचे, मार्केटमध्ये गुंतवणूक करायचं असेल तर तुमचं नशीब या ठिकाणी काहीही कामायचं नाही, तुम्ही अंदाज लावून देखील गुंतवणूक करू शकत नाही. जर तुम्ही उदार पैसे घेऊन मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर तुम्ही नक्की मार्केटमध्ये अडचणीत येऊ शकतात. उदार पैसा म्हणजे फिक्स्ड ऑब्लिगेशन असतं, मार्केटमधले रिटर्न अनसर्टन असतात, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये उधारचा पैसा घेऊन जर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केले तर नक्की तुम्हाला भविष्यात अडचण येईल. हा लेसन राकेश झुनझुनवाला यांच्याकडून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, लेसन नंबर चार, पेशन्स. खरी कमाई इथंच होते असं राकेश झुनझुनवाला म्हणतात. पैसा बनतो तो वेटिंगमध्ये, ट्रेडिंगमध्ये नाही. कंपाऊंडिंगची जादू आहे, पण ती फक्त वेळ दिल्यानंतरच काम करते. स्टॉक मार्केट म्हणजे टी ट्वेंटी नाहीये तर टेस्ट मॅच आहे. Patience is equal to time in the market. Jhunjhunwala यांचं कोर बिलीफ होतं मित्रांनो, टायमिंग the मार्केटपेक्षा टाइम इन the market खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कधी घेऊ यापेक्षा किती काळ धरून ठेवू हे महत्त्वाचं आहे. पेशन्स नसणारे लोक दोन ठिकाणी हरतात. एक मित्रांनो, अर्ली एक्झिट करतात. अनेक जण वीस तीस टक्क्याचा प्रॉफिट घेऊन बाहेर पडतात.
पण multi bagger ten X twenty X चे रिटर्न त्या स्टॉकमध्ये बनणार असतात येणाऱ्या वर्षामध्ये, पण आपण त्या ठिकाणी बाहेर पडतो. राकेश झुनझुनवाला यांनी टायटनमध्ये हेच केलं, ते त्यांच्यासाठी बेस्ट एक्झाम्पल आहे. हंड्रेड एक्सचे रिटर्न तयार करून देण्याचं काम कोणी केलं असेल, टायटननं केलं. त्याचबरोबर पॅनिक सेलिंग करणारे इन्व्हेस्टर देखील मार्केटमध्ये पैसा बनवू शकत नाहीत असं राकेश झुनझुनवाला यांचं म्हणणं आहे. मार्केटमध्ये करेक्शन येणं हा पार्ट मार्केटचा पार्ट आहे आणि करेक्शनमध्ये स्टॉकमध्ये होल्डिंग करणं आणि पेशन्स ठेवून स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं अजून एक खूप महत्त्वाचं स्टेटमेंट आहे, चांगले बिझनेसेस देखील स्टॉक मार्केटच्या करेक्शनमध्ये पडतात, ढासळतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे चांगली कंपनी जर फंडामेंटली तुम्ही सिलेक्ट केली असेल तर त्यावरती कन्व्हिक्शन ठेवून मार्केटमध्ये थांबणं देखील तितकंच गरजेचं आहे. रिस्क समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा पाचवा लेसन आहे. मार्केटमध्ये हाय रिस्क आहे, हाय रिटर्न देखील आहेत, हे ऐकायला खूप छान वाटतं, पण मित्रांनो मार्केटमध्ये शॉर्ट टर्मचे लॉस सहन करायची तुमची कपॅसिटी असेल, तुमच्याकडे इमर्जन्सी फंड तयार असेल, बेसिक खर्च तुमचे सिक्युअर असतील, तेव्हाच हाय रिस्क घेऊ शकता. नाहीतर रिस्क घेतली तर ते तुमच्यासाठी गॅम्बलिंग देखील ठरू शकते. लेसन नंबर सिक्स, मित्रांनो माझ्या दृष्टीनं हा लेसन खूप महत्त्वाचा आहे. चुकांमधून शिकणं खूप गरजेचं आहे. राकेश झुनझुनवाला यांनी एकदा स्पष्ट सांगितलं होतं, I have made many mistakes, आणि हीच गोष्ट मार्केटमध्ये सगळ्यात मोठी रियालिटी आहे. स्टॉक मार्केटमध्ये नुकसान होणं ही खूप नॉर्मल गोष्ट आहे, पण इथं कायम कुणीही बरोबर असत नाही, कुणीही प्रत्येक ट्रेड जिंकत नाही. त्यामुळं राकेश झुनझुनवाला म्हणतात, एकच चूक परत परत करू नका. मार्केटमध्ये लॉस होतो चालेल, पण तो लॉस पुन्हा पुन्हा होत असेल तर मार्केटमध्ये थांबणं देखील गरजेचं आहे. तर तो मार्केटमध्ये प्रॉब्लेम नाही, तो प्रॉब्लेम आपल्यामध्ये असतो. म्हणून प्रत्येक लॉस नंतर स्वतःला दोन प्रश्न विचारा, मी काय चुकलो आणि मी काय वेगळं करू शकत होतो. आणि लक्षात ठेवा, लॉस म्हणजे एज्युकेशन आहे. मार्केट तुम्हाला शिकवतं आणि त्याची फीस म्हणून तो लॉसमधून वसूल करतं. मित्रांनो सात नंबरचा सर्वात महत्त्वाचा लेस लेसन राकेश झुनझुनवाला यांचा आहे, तो म्हणजे हेल्थ is real wealth. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. हा धडा खूप भावनिक आहे, कारण हा धडा मार्केटचा नाहीये तर आयुष्याचा आहे. आयुष्याच्या शेवटच्या काळात राकेश झुनझुनवाला यांनी हे वाक्य बोललं ते मनाला खूप हेलावून टाकतं. माझी सर्वात वाईट इन्व्हेस्टमेंट म्हणजे माझ्या आरोग्याकडे केलेलं दुर्लक्ष. सांगायचं झालं तर मार्केटमध्ये त्यांनी हजारो कोटी रुपये कमवले, पण त्यांना शेवटी जाणवलं पैसा असतो, यश असतं, नाव मोठं असतं, लोक त्यांना बिग बुल म्हणतात, पण शरीर साथ देत नसेल तर त्या पैशाचा, त्या यशाचा त्या काही उपयोग होत नाही. त्यामुळं आपण रोज मार्केटमध्ये येतो, झगडतो, संघर्ष करतो, कधी प्रॉफिट होतो, कधी लॉस होतो, कधी पोर्टफोलिओ ग्रीनमध्ये जातो, कधी पोर्टफोलिओ रेडमध्ये जातो. पण मित्रांनो मार्केटमध्ये पैसा कमवत असताना आरोग्याकडे लक्ष देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शेअरची प्राइस वाढू शकते, पण एकदा हेल्थची प्राइस बिघडल्यानंतर ती परत सुधारता येत नाही. मित्रांनो यातून आपल्याला काय लेसन घेता येईल राकेश झुनझुनवाला यांच्याकडून? सर्वात महत्त्वाची घेण्यासारखी गोष्ट म्हणजे पेशन्स, कन्व्हिक्शन, डिसिप्लिन आणि हेल्थ हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.